सरळगावची धनलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे काम मजबूत व वाखाणण्याजोगे असल्याचे सुभाष पवार यांचे प्रतिपादन. मुरबाड तालुक्यात सरळगावची धनलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्थेचे काम अतिशय मजबूत व वाखाणण्याजोगे असल्याचे प्रतिपादन ठाणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष तथा ठाणे सहकारी बँकेचे संचालक सुभाष पवार यांनी रविवारी धनलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित सरळगाव या पतसंस्थेची 30व्या सर्वसाधारण वार्षिक सभेत केली. यावेळी व्यासपीठावर ठाणे पालघर विद्या सेवक पतपेढीचे उपाध्यक्ष धनाजी दळवी, मधुकरप्पा घुडे, धनलक्ष्मी पतपेढीचे चेअरमन पंढरीनाथ पवार, बाजार समिती उपसभापती गुरुनाथ झुंजारराव, मधुकर मोहपे, वसंत गडगे, विठ्ठल देशमुख, सुनील घुडे, शशिकांत बडेराव, जगन घुडे, सुभाष जाधव, जयवंत हरड यांच्यासह धनलक्ष्मी पतपेढीचे सर्व संचालक, सर्व कर्मचारी वर्ग तसेच सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वार्षिक सभेत विद्यासेवक पतपेढीचे उपाध्यक्ष धनाजी दळवी यांनी संपूर्ण पतपेढीचा तालेबंद व लेखाजोखा सभासदांच्या समोर सुंदररित्या मांडला व पटवून दिला. तसेच आपली संस्था सध्याच्या काळात चांगले काम करत आहे. गेल्या वर्षापेक्षा यंदासुद्धा 4 लाखांनी नफा वाढला आहे. एकंदरीतच संस्थेचे काम उत्तमरित्या चालले आहे, असे शुभ संकेत धनाजी दळवी यांनी दिले. तसेच वार्षिक सभेचे प्रास्ताविक चेअरमन पंढरीनाथ पवार यांनी केले, तर इतिवृत्त वाचन पतपेढीचे सचिव चंद्रकांत घुडे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.